नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला शिवसेनेच्या वतीने कुणाल कामरा विरोधात जोडे मारो आंदोलन. शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह व निंदनीय कविता करणारा कुणाल कामरा याच्या विरोधात शिवसेना उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख माननीय आमदार गोपी किशनजी बाजोरिया, जिल्हा प्रमुख श्रीरंग पिंजरकर, जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांच्या नेतृत्वात अकोला बसस्टँडजवळ अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी कुणाल कामराच्या फोटोला जोडे मारून त्याने केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध करण्यात आला. यावेळी युवासेना सचिव विठ्ठल सरप, महानगर प्रमुख योगेशजी अग्रवाल, शहर प्रमुख रमेश गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडे गुरुजी, गजानन फुंडकर, वैद्यकीय सेलचे प्रमुख डॉक्टर केळकर साहेब, निवासी जिल्हा प्रमुख संतोष अनासने, महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, शहर प्रमुख रमेश गायकवाड, शहर संघटक सागर पूर्णेयम, राजेश पिंजरकर, रमेश मंथुकेकर, उपजिल्हा प्रमुख सुरेश ठाकरे, शशी चोपडे, गोपाल म्हैसने, मूर्तिजापूर तालुका प्रमुख दांदडे, बार्शीटाकळी तालुका प्रमुख सचिन गालट, तेल्हारा तालुका प्रमुख वै प्रवीण वैष्णव, बाळापूर तालुका प्रमुख मंगेश म्हैसने, पातूर तालुका प्रमुख अनंत बगाडे, अकोला तालुका प्रमुख विजय वानखडे, अकोट तालुका प्रमुख प्रकाश गीते, रवी भामरे, राजेश दांडेकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अकोला पूर्व शंकर जोशी, अकोला पश्चिम प्रसिद्धी प्रमुख संदेश काजळकर, उपशहर प्रमुख नितीन बदरके, प्रतीक मानेकर, सचिन पाचपोर, महेश बगेरे, सुनील उगले, दीपक नावकार, स्वप्नील देशमुख, उपतालुका प्रमुख सुधाकर गोपकर, विकास कुहेकर, सुरेश जाधव, आदित्य अग्रवाल, जिल्हा संघटक अनंतराव वाकोडे, जिल्हा सचिव सतीश गोपनारायण, पातूर तालुका सचिव मंगेश चव्हाण, मूर्तिजापूर शहर प्रमुख गौरव मोरे, जिल्हा सरचिटणीस राहुल जाधव, मूर्तिजापूर युवा सेना तालुका प्रमुख वैभव पारेकर, बाळापूर तालुका संघटक योगेश कुडारकर, वैद्यकीय समन्वयक नागेश इंगोले, विद्यार्थी सेल प्रमुख कान्हा चेळे, बार्शीटाकळी युवा सेना उपतालुका अंकुश आखरे, बाळापूर उपतालुका प्रमुख सचिन शेवलकर, विभाग प्रमुख गोलू गावंडे, विशाल धोटे, सर्कल प्रमुख अभिजित बोचरे, नकुल चव्हाण, शाखा प्रमुख शंकर कडू, महिला आघाडीच्या अकोला महानगर प्रमुख निशाताई गॅरल, जिल्हा समन्वयक आनंदीताई पांडे, युवती सेना जिल्हा प्रमुख रोशनीताई श्रीनाथ, डॉक्टर मधुकर सोनारगन, गोपाल नागापुरे, राहुल जाधव, बजरंग भुजाडे, संजय रोहनकर, रामदास हरणे, सूरजसिंग राजपूत, प्रदीप शिंदे, गजानन नवथळे, अमरीश शुक्ला, अल्पसंख्याक सेलचे मोही मोसीम खान, अभिजित वाघाडे, सुनील शिंदे, नकुल चव्हाण, फिरोज खान, वैभव बोरचाटे, विजय प्रधान, श्यामकुमार वाघेडे, दीपक शिरस्कार, भास्कर मोहोळ, मयूर ठाकूर, राजेश शिंदे, नितीन गंगलवार यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. कुणाल कामरा यासारख्या वाचाळ वीरांना जरब बसून त्याच्यावर कडक कारवाईची मागणी यावेळी अकोला शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.